ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण जमुनाबाई राणीसाहेब आणि बम साहेबांच्या सुंदरी वानरीची कथा ऐकूया. सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूर गावचे आप्पासाहेब माने नावाचे सरदार कुटुंबवत्सल आणि सद्गृहस्थ होते. पण घरची गरिबी, त्यांना 2 मुलं आणि एक कन्या. गरिबीमुळे मुलीला सुस्थळ मिळेना म्हणून अक्कलकोटला स्वामींना विचारायला आले, कन्या कोणाला देऊ म्हणून. 4-5 महिने राहून सेवा केली. एक दिवस चुडाप्पाने स्वामींचे प्रसन्न वदन पाहून मान्यांचा हेतू सांगितला. तेव्हा महाराज म्हणाले, खंडेरायाला कन्या द्यावी, म्हणजे ती खूप वस्त्रालंकार घालून सुखी होईल आणि तुम्ही लवकरच शेवटच्या मुक्कामी पोचाल. नंतर मान्यांनी समर्थांचे पूजन नैवेद्य करून प्रसाद घेऊन घरी गेले. पुढे थोड्या दिवसात बडोद्याची काही मंडळी खंडेराव महाराजांना कन्या शोधत रहिमतपूरला आले. त्यांनी मान्यांची कन्या पसंत करून विवाह ठरला. सुमुहूर्तावर विवाह झाला. दान दक्षिणा ब्राह्मण भोजन. मान्यांची कन्या श्रीमंत जमुनाबाई राणीसाहेब झाल्या. पुढे आप्पासाहेबांचे आरोग्य बिघडले. दत्तात्रय स्वामींचे भजन करत त्यांनी प्राण सोडला आणि दत्तचरणी लीन झाले. जमुना राणी खूप धार्मिक होती. पुढे मार्गशीर्ष षष्टीस सोमवारी खंडेराव महाराज कैलासवासी झाले. त्यांचे बंधू मल्हारराव राज्यावर बसले, पण ते राज्यावरून पदच्युत होऊन मद्रासमध्ये राहिले. तेव्हा जमुना राणी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न झाले. त्यांनी सयाजीरावांना दत्तक घेतले. या सयाजीरावांची कीर्ती पुढे खूप पसरली. जमुनाबाईने अक्कलकोटमध्ये काही दिवस अन्नसत्र ठेवले. तिने खूप तीर्थयात्रा केल्या. राजधानी तारकेश्वराचे भव्य मंदिर बांधले. सयाजीरावही स्वामींच्या समाधीच्या दर्शनाला आले होते. सद्गुरूंच्या कृपेने जमुनाबाई अखंड आनंदात राहिली. अक्कलकोटच्या बनगार्डनर साहेबांची एक वानरी होती. ती लोकांना चावायची.
बमसाहेबांना पण चावायला धावायची. त्यामुळे त्या वानरीला मारायचे ठरले. खंडोबाच्या देवळाच्या मागे सेवक तिला घेऊन आले. शस्त्र मारून प्राणघात करणार तर भुजंगा नावाचा स्वामींचा सेवेकरी स्वामींना म्हणाला, वानरीला मारत आहेत, सोडून आणू का? महाराज हो म्हणाले. बमसाहेबांच्या आज्ञेने वानरीला सोडले. तिने स्वामींच्या पायावर लोळण घेतली. स्वामी तिला म्हणाले, यापुढे कोणाला चावू नकोस, नाहीतर उलटी टांगून मारून स्वर्गाला पाठवेन. त्यानंतर वानरी कोणालाही चावली नाही. वनात गावात राहायची. रोज 2 वेळा स्वामींच्या दर्शनाला जायची. तिच्या वागण्यावरून लोकांनी तिचे नाव सुंदरी ठेवले. महाराज स्वतःच्या गळ्यातला हार, डोक्याची टोपी वानरीला घालायची. महाराज जे काही हरभरे, अन्न, पाणी देतील ते खाऊन ती राहायची. पुढे स्वामींच्या आद्यमठात ती शिवरूप झाली. वाजत गाजत भजन करत तिची यात्रा काढून तिला पुरले. सुंदरी पुण्यवान दत्तात्रेयांच्या चरणी लीन झाली. सुंदरीला उत्तम गती मिळाली. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.